नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील कवी सुरेश शेठ लिखित शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, ऐकूयात आजची रचना आरसा बिनपाऱ्याचा. नितळ निरागस बिनपाऱ्याचा मनात माझ्या एक आरसा, सदैव दावी खरी प्रतिमा निततेजाचा तिथे कवडसा. एक आरसा मनात माझ्या सांगत असतो भावभावना, कधी भेटतो मज एकांती हितगुज करण्या आणि सांत्वना. <laughs> एक आरसा मनात माझ्या धुसर धुरकट अनमळलेला, करतो मजला धुंद आंधळा अंतरंग मज नाक आकळला. आत्मभान अन शांतीसाठी कधी झाकतो अंतर्यामी, मनातला तो स्वच्छ आरसा नाशवितो मग मनातला मी. आत्मभान अन शांतीसाठी कधी झाकतो अंतर्यामी, मनातला तो स्वच्छ आरसा नाशवितो मग मनातला मी, नाशवितो मग मनातला मी.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द, सूर, ताल, लय, गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.